मी काय म्हणतो, उद्या आपल्याला लग्नाला जावं लागते बरं.
हो बा, यंदा तर लयच लग्न आहेत, लय लग्नाच्या पत्रिका आल्या, साऱ्या लग्नाला जा लागते. उद्या तुम्ही चालले जा जा, मी नाही येत. मग मला काही बरं नाही लागत आहे बा, मी नाही येत उद्या लग्नाले, तुम्ही चालले जा जा.
नाही ना वा, रमेशच्या पोराचं लग्न आहे ना. काय म्हणतील ते लोक? ते लोक म्हणतील याच्या घरचे आम्ही साऱ्या लग्नात नाही आलो आणि लगे पंचकुलाबाई आमच्या इथं आली नाही लगे लग्नाले. तर रमेश म्हणेन नाही का आपल्या साऱ्या लग्नात नाही होता आणि तो पोराच्याही लग्नात नाही होता, पोरीच्याही लग्नात नाही होता, सर्वच लग्नात नाही होता ना.
माय बाई व, त्या रमेशच्या पोराचं लग्न आहे का लगे? अन त्या बंट्याचं लग्न आहे का? तोच ना तो अवघ्यात मोठा आहे तो बंट्या?
हो वा, त्याचंच लग्न आहे ना.
माय बाई व, त्याला कोण पोरगी दिली बंट्याले? काही कामाना धामाचा, काही कामधंदा तर करत नाही आणि शिक्षण बी अर्ध्यामध्ये सोडून दिलं, बरोबर शिकला बी नाही, आणि त्याला कोण पोरगी दिली बाप्पा?
जाऊ दे ना, आपल्याला काय करायला लागते? लग्नाला बोलवलं, लग्नाला जायचं काम आहे आपलं.
हो माय बाई, चांगले चांगले पोरं पडेल आहे, त्याला कोणी पोरी देत नाही. तो वच्छलाचा नातू किती चांगला पोरगा आहे, बँकेत मस्त जॉब बी करते, त्याला कोणी पोरगी नाही देऊ राहिलं. आणि हा बंट्या काही काम धंदा काही करत नाही, काही बरोबर शिकेल नाही, काही नाही, त्याला बरं पोरी देऊ राहिले लोक. त्याला पोरगी भेटली बी, लग्न बी आहे म्हणता.
हो ना वा, बापाची प्रॉपर्टी किती आहे मग? प्रॉपर्टी आहे ना.
काय कामाची ते प्रॉपर्टी? त्या प्रॉपर्टीला धरून चाटता का? पोरगाच काही कामाचा नाही आहे, काही कामधंद्याचा नाही आहे. उडवायला काही टाईम नाही लागत त्याला प्रॉपर्टी, बात उडवते तो. जोपर्यंत रमेश आहे तोपर्यंत आहे ते प्लॉट ग्लॉट वावरं गिवरं तोपर्यंत आहे. रमेशला काही उद्या उद्या विकते त्याचा पोरगा सर सर.
जाऊ दे ना, आपल्याला काय करायला लागते? लग्नाला बोलवलं तर लग्नाला जायचं काम आहे आपलं.
हो ते तर आहे म्हणा. तुम्ही तर म्हणून राहिले होते ते वच्छलाचा नातू आहे तर त्याला तुमच्या बहिणीची पोरगी दाखवतो म्हणून, काही तुम्ही गोष्ट तर काढली नाही तुमच्या बहिणीजवळ?
हो ना वा, आता रमेशच्या पोराच्या लग्नात येणारच आहे ना माझी बहीण, तर तिथं सांगेन आता तिले मी.
करूनच टाका हा संबंध, करूनच टाका, लय चांगला पोरगा आहे, मी ना पाहिला आहे.
हो, पण आपल्या हातात आहे का काही? आपलं काम आहे दाखवायचं आणि सांगायचं, मग बाकी ते लोक पाहत बसतील. तू म्हणून राहिली तर पोरगा चांगलाच असेल म्हणा.
हो, आपल्या देखणीचा पोरगा आहे म्हटलं, चांगला विश्वासाचा पोरगा आहे.
पाहतो ना, सांगतो ना मी माझ्या बहिणीले.
आता बाई, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला. काय सांगायचं आहे? सांग ना लवकर. हो हो, सांगतो ना. मी काय म्हणत होती आता की तेलाचा टीप संपला आपला, तर तेलाचा टीप आणायचा आहे म्हटलं, आणि साखरही संपली, साखरही आणायची आहे. माय बाई व, कसा काय संपला हो तेलाचा टीप एवढ्या लवकर? 20च तर दिवस झाले तेलाच्या टीपाले आणि संपलाय का लगे? हो ना आता आपल्या इथं पाहुणे नव्हते आले का लग्न काढायला आपल्या दीपकचं, तर त्याला जेवण खावण केलं पाहुण्याले, आणि आपल्या इथंही दळण तुळण चालूच राहते करणं, म्हणून या महिन्यात लवकर संपला बुवा तेलाचा टीप आणि साखरेही संपला. माय बाई, बोलू तू अशी राहिली तू जशी की तेल आणि साखऱ्या घरातला किराणा फुकटच येते, ते आणायला पैसे लागतच नाही. घरचं किराणा दुकान आहे तर का पाण्यासारखं तेल नाश करशील का तू? हां, एवढा किराणा भरून देतो मी महिन्याच्या महिना, आणि महिना संपाच्या पहिलेच लगे किराणा संपून जाते. महिना सरतही नाही तर किराणा संपून जाते लगे. पैसे का झाडाला उगतात का? कमवा लागतात पैसे, तेव्हा पैसा कधी दिसते आपल्या डोळ्यानं. आणि तुम्ही का असं उडवता का पैसा? हां, असं एकाच्या जागी दोन भाज्या बनवतात, एकच भाजीत सरायनं जेवायला पाहिजे. नाही, याला अलग भाजी, त्याला अलग भाजी, त्याला अलग भाजी, याला भाजी नाही आवडली तर ते भाजी. हां, सराईसाठी एकच भाज्या बनवा, 10 भाज्या बनवता, तळण तुळण चालूच राहते तुमचं. हां, तेल का फुकाचं येते का? किती महाग झालं तेल. हो आता फुकाचं नाही आहे, पैशानंच येते, हे आम्हाला बी माहीत आहे, पण आता जेवढं लागते तेवढं लागते बुवा, आता काय करणार त्याच्यामध्ये? काय बोलता हो तुम्ही, काय बोलता?
काही लाजा नाही हो तुम्हाला? काहून आम्ही घर नाही चालवले? मी 5 किलो तेलात नाही पुरा महिना चालव म्हटलं घर, पुरा महिना. तुम्हाला का एक तेलाचा टीप का एक महिना बी नाही पुरत का लगे? एक महिनाही नाही पुरत? आणि साखरही संपली म्हणते, साखरही संपली का लगे? हो आता साखरही संपली. चहा बनत राहते ना आपल्या घरी थोड्या थोड्या वेळानं. असं असं आता तू चहा काढू राहिली नाही? मी चहा मागतो, मला चहा प्यायची आदत आहे, तर आता तू म्हणतो की थोड्या थोड्या वेळानं चहा बनत राहते. हां, मी का चहा नव्हती बनत माझ्या वेळेस? मी चहा नव्हती बनत, पण एवढा साखर नव्हता लागत बा. फेकून देता का काय करता हो तुम्ही? नाही आता फेकून कायले देऊ आम्ही? आम्ही फेकून गिकून नाही दिला बा. ते गुलाबजामुन बनवले ते नाही का पाहुणे आले ते तेव्हा, तर म्हणून लागला जास्त साखऱ्या. हां सांगा आता पाहुण्याचं कारण सांगा आता. या महिन्यात पाहुण्याचं कारण सांगसान, पुढच्या महिन्यात हर महिन्यात तुमचं हेच रोन आहे. नाही आता याच महिन्यात झालं असं, नाही तर मागच्या महिन्यात तर बरोबर किराणा पुरला होता. हां फक्त मागच्याच महिन्यात. कसं काय लागते हो तुम्हाला एवढं तेल? माया पोरीला बी तेवढं तेल नाही लागत, तुम्हाला कसं काय लागते? माई पोरगी म्हटलं 6-7 किलोमध्ये पुरं महिना आणते म्हटलं, पुरा महिनाभर 6-7 किलो तेलच लागते फक्त दिले, पण तुम्हाला एक तेलाचा टीप लागते. त्या भाज्यामध्ये फक्त तेलच टाकता तुम्ही, बाकी काहीच नाही टाकत. उलशक सुदाना साधाच्या भाज्या बनवता तुम्ही, उलशिक भाजी चांगली नाही लागत तुमच्या हातची. विचारता सासऱ्याले कशा भाज्या बनवू मी, विचार कशा भाज्या लागत मग हातच्या, आणि एकदम कमी तेलामध्ये आणि एकदम सुपर भाज्या बनवू मी. का हो? सांगा ना कशा भाज्या बनवतो मी?
पंचफुला, तो जमाना अलग होता, आताचा जमाना अलग आहे. तेव्हा भाजीपाला बी अलग येत होता, भाजीपाल्यामध्येच चव होती किती. आता तसं आहे का? आता सर्व हायब्रिड आहे बुवा, काय चव लागेल जास्त?
राहू द्या हो तुम्ही, तुम्ही नका वकिली करू. तुम्हाला तर विचारणंच गुन्हा आहे बापा, गुन्हा आहे. कोणाला विचारलं मी ना, तुम्ही तर पुऱ्या सुन्याच्या शिकून आहे.
नाही, मी सुनाच्या ऐकून नाही आहो, मी खरं सांगू राहिलो. आता हायब्रिड आहे बाई सर्व, कायचं चांगलं लागते, काही अनाज गोड नाही लागत आता. पहिलेच गावरान होतं सर्व, म्हणून कमी तेलाच्याही भाज्या चांगल्या लागत होत्या.
मग का भाजीमध्ये तेल टाकलं ना चव येते का भाजीले? तेलच टाका लागते का पुरं? नाही ना त्या तुम्हाला सांगू राहिली ना, या महिन्यामध्ये पाहुणे रावणे चालूच होते आपल्या इथं, म्हणून लागलं बा तेल जास्त, नाही तर हर महिन्यात नाही लागत बा एवढं. तेलही संपलं म्हणता, साखरही संपलं म्हणता, सर्व सुपडा साफच करता तुम्ही. हां तुमच्या हातात तर काही बरकत नाही आहे माय, थोडीशी बरकत नाही आहे. जेव्हा माया जमान्यातनी माया हाताचं असं राय म्हटलं, असा किराणा भरून ठेवणं मी भरेलच्या भरेल राय, खाली ना होय. आणि तुमचं तर हर डब्यातनी हात टाकला की खालीच दिसते डब्बा. काय करता काय माहिती एवढं अनाजाचं बनवता आणि फेकून देता. नाही आता फेकत नाही बा आम्ही, फेकत नाही. माहीत आहे मला, माया लपू लपू फेकता सर्व अनाज. नाही बा आता आम्ही फेकत नाही. रातची भाजी असली तर आम्ही गरम करून खातो, आम्ही फेकत नाही बा, काही काहीच नाही फेकत. हो सांगू नको मला, एवढं नका सांगू. माहीत आहे तुम्हाला का आजची ओळखतो का मी? आजची ओळखतो का तुम्हाला? बरोबर ओळखतो मी. जाय आता दीपकला सांगून देईन मी फोन करून की तिकून येता येता साखर आणि तेलाचा टीप घेऊन येशील म्हणून. हो आत्या. काय झालं सविता, एवढे काऊन नाराज आहे तू? तू ना आत्याला सांगितलं नाही का की तेलाचा टीप संपला, एक तेलाचा टीप पण साखर पाहिजे म्हणून? माय बाई ताई काय सांगू तुम्हाला, हेच तर सांगितलं मी ना आत्याले, तर किती बोलल्या बाई मले, किती बोलल्या. म्हणे मी 5 किलो तेलातनी महिना आणत होती म्हणे, आणि तुम्हाला एक टीप म्हणे 20 दिवस बी नाही पुरत का म्हणे लगे. खूप बोलल्या बाई मले, खूप बोलल्या. ऐ माय बाई, हो का वा, अशा म्हणत का हो तुले त्या?
माय बाई आणून देतात का नाही हो माय तेलाचा टीप आणि साखर? किराणा संपला ना म्हणा बाप्पा, आणून द्या ना. कसं करणार नाही तर आपण काय बनवणार बाप्पा स्वयंपाक? सांगतो म्हणे बाई, दीपकले दुकानावरून येता येता सांगतो म्हणे मी. मला बोलल्या तसंही पण म्हणत होत्या की हा ठीक आहे म्हणे, आणायला लावतो म्हणे दीपकले. दीपकले सांगतो म्हणे का आणायचं म्हणत तो होत्या बाई, सांगतो म्हणून. नाही मग सांगते दीपकले की तिकडून येता येता दुकानातून एक तेलासाठी पण साखर घेऊन येशील म्हणून. पण बाई लहान बोलल्या बाई त्या मला, लहान बोलल्या. हो का वा? म्हणे मा पोरीले 6-7 किलो तेल लागते म्हणे फक्त महिन्याचं, आणि तुम्हाला एवढं मोठं तेल लागते म्हणे, अशी बी म्हणत होती ना बाई. हो का, अशा म्हणत होत्या का? मग काय तर बाई ना, अशा म्हणत होत्या ना. आता पुढच्या बारीने तुम्ही जासान बाई ताई आत्याला म्हणाले, मी नाही जाणार बाप्पा, मी नाही म्हणणार. ठीक आहे माय बाई, पुढच्या बारीने मीच म्हणेन मग.
जाऊ दे ना पंचफुला, राहू दे ना, काय एवढी रागात येऊ राहिली? जाऊ दे, झालं तर झालं, तेल खतम 20 दिवसात, काय एवढं राग करायला लागते त्याच्यात नाही?
राहू द्यावं, तुम्ही काही जास्त दिमाग नका लावू तुमचा, माहीत आहे मला सुनायच्या शिकून बोलता तुम्ही.
मग का भांडण करतं? भांडण करतं मग घरात नाही, घरातलं वातावरण बिघडवतं का भांडण करून?
नाही नाही, भांडण नाही करत मी, का बोलूही नाही शकत का मी त्याले?
मग बोलली ना तू, बोलली, आता जाऊ दे, आटू दे आता. आई पैसे देशील बरं, मला लाईट बिल भरून यायचं आहे. मी तिकडेच चाललो ड्युटीला, ड्युटीवर जाता जाता लाईट बिल बी भरून देईन, दे बरं पैसे.
हो हो, भरून दे बरं लाईट बिल. किती आलं लाईट बिल?
काही नाही आई, 4,500 आलं.
किती आलं लाईट बिल? 4,500 आलं लगे? बाप रे बाप, 4,500 लय झालं नाही का रे लाईट बिल?
नाही नाही आई, आपलं घरच तेवढं मोठं आहे ना, लय मोठं घर आहे आपलं.
नाही रे, तरी बी लय आलं ना, लय आलं ना लाईट बिल. सुप्रिया, सविता, इकडे या बरं तुम्ही. माय बाई ताई, आता काय झालं वा? काय झालं माय बाई आता? आता काय आवाज देऊ राहिला? आता तुम्ही जा बाई, आता मी नाही जात. मी आता याच्या पहिले गेली होती, आता तुम्ही जा बाप्पा, मी नाही जात. नाही ना सविता, चाल ना, दोघीला बोलवलं ना, दोघी जाऊ ना, चल ना. येता का तुम्ही लवकर? दोघीच्या दोघी या इकडे. माय बाई चल ना, दोघीला आवाज दिला ना, चल ना लवकर, नाही तर अजून कल्ला करतील ना त्या. चल लवकर ये इकडे. ठीक आहे माय, चला. काय झालं आता? कायसाठी आवाज दिला तुम्ही ना आम्हाला? काय काम होतं? काहून आवाज दिला म्हणजे? तुम्हाला का आवाज नाही देऊ शकत का मी? नाही नाही, आम्ही म्हटलं बा एवढ्या जोरानं आवाज दिला, काय काम होतं? अर्जंट काम होतं का काही? हा हा, अर्जंटच काम होतं तुमच्यासोबत लय. काय काम होतं आता? लाईट बिल किती आलं? पाय ना, पाय ना, किती आलं लाईट बिल? मला काय विचारता? त्या नवऱ्यालाच विचारणं किती लाईट बिल आलं तर. किती आलं बा लाईट बिल?
लाईट बिल 4,500 आलं ना.
हो का, 4,500 आलं का लाईट बिल? हो ना, आपलं घर लय मोठं आहे ना, पुरे लाईटं गिटं चालू राहतात. आलं असेल लाईट बिल एवढं. तुमच्या बेडरूमचे किती वेळा फॅन चालू असतात? किती वेळा तर मी बंद करतो तुमच्या बेडरूमचे फॅन. तुम्हाला एवढं नाही समजत का की आपण आता बेडरूममध्ये नाही यावा तर आपल्या रूमचे फॅन बंद करावं म्हणून? काहून तुम्हाला वाटत नाही का की लाईट बिल येईन म्हणून? वाटत नाही तुम्हाला? तुम्हाला असं वाटतंय की पैसे तर झाडाला उगतात. एवढी गरमी थोडी ना होऊ राहिली की तुम्ही तुमच्या रूमचे AC बी चालू करतात. हे सविताच्या रूमचा AC बी चालू राहते आहे ना? तू ना AC बी चालू केला ना त्या रूमचा?
हो आत्या, कधी कधी लावतो बा, जीव घबराटल्यासारखा वाटला, जास्त गरमी वाटली तर लावतो. आतापासूनच एवढी गरमी लागू राहिली का लगे तुम्हाला? तुमच्या रूमचे AC बी चालू केले लगे तुम्ही ना. हां, तुम्हाला समजत नाही का की बिल येईन का काय येईन म्हणून? पैसे का झाडा लुटतात का? तुमच्या रूमची AC काढा लागेल मग मला. AC काढून टाकीन तुमच्या रूमची मी. असेच जर फालतूच्या फालतू चालू करसान तुम्ही AC, तर तुमच्या रूमची AC काढून टाकीन मी. एवढं बिल नाही भरू शकत बा, एवढं बिल नाही भरू शकत. अजून तर गरमी नाही पडली, गरमी पडल्यावर मग किती आणसान? 10-15 हजार रुपये बिल आणसान का मग उन्हाळ्यात? नाही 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 आता आपलं घर आहेच मोठं, लाईटं गिटं चालू राहतात, लाईटं गिटं चालू राहतात, दिवसाही चालू राहतात लाईटं. तुम्ही बंद काऊन नाही करत लाईटं? बंद काऊन नाही करत? करत असतो आता आम्ही लाईटं बंद करत असतो. काही नका बोलू, किती वेळा लाईटं मीच बंद करतो घराचे. एखाद्या वेळेस राहिला तर तो बंद केला असेल तुम्ही ना, पण हमेशा आम्ही लाईटं बंद करूनच झोपतो बा, दिवसाही बंद करतो लाईटं. हो आत्या, आमचं काम झालं की आम्ही आमच्या रूमचे, हॉलचे, सर्वांचे लाईटं बंद करतो. मग एवढं मोठं लाईट बिल कसं काय आलं? कसं काय आलं एवढं मोठं लाईट बिल? काय माहीत आत्या, येत असते कधी कधी. हां, कधी कधी तेलाचा टीप बी खतम होऊन जाते 20 दिवसात, साखरही खतम होऊन जाते 20 दिवसात, आणि लाईट बिल बी होऊन जाते एवढं मोठं. नाही, आता लाईट बिलचे पैसे मी नाही देईन. आता तुमच्या नवऱ्याला भरायला लावा लाईट बिलचे पैसे. अर्धे तुझ्या नवरा भरीन, अर्धे तुझ्या नवरा भरीन, दोघं मिळून अर्ध अर्ध लाईट बिल भरून घ्या. मी नाही देणार पैसे लाईट बिलचे या महिन्यात. तुमच्या नवऱ्यांना तुम्हाला डोक्यावर चढून ठेवलं तर मी काय करू? मी नाही देणार पैसे, तुमच्या नवरेच भरत बसतील पैसे.
हा पंचफुला, लाईट बिल तर लय आलं, पण जाऊ दे ना आता, आलं तर आलं, येतच असते लाईट बिल, कोण्या महिन्यात जास्त आणि कोण्या महिन्यात कमी. मग त्याच्यात का सुनायची गलती आहे का? राहू दे, त्याला काय बोलत आहे, जाऊ दे.
हां, झाले बापा चालू वकिली करायला आपल्या सुनाईची, झाले चालू. भरा ना मग लाईट बिल तुम्ही, तुम्हीच भरा लाईट बिल, मी नाही भरत.
पुरे पैसे ताजवड देतो तर तूच भरशील ना लाईट बिल, आमच्याजवळ काय आहे बाप्पा?
हां, मग मला भरायचं आहे लाईट बिल, मग तुम्ही चुप राहा.
नाही, मी हेच म्हणून राहिलो की कोण्या कोण्या महिन्यात येत असते बा जास्त लाईट बिल.
आता तर उन्हाळा बाकी आहे, उन्हाळा बाकी आहे अजून. मग का 10-15 हजार बिल आणतीन का लगे लाईट बिल उन्हाळ्यात नाही? आताच एवढं येऊ राहिलं तर.
एवढं लाईट बिल आलं, त्याच्या सुनाईची काय गलती आहे? काय त्याची गलती?
तुम्ही ना ऐकलं नाही वाटते. ह्या सविताच्या रूमचा AC चालू झाला, ते AC लावते. त्याच्या रूमचे लाईटं किती वेळा मी बंद करतो, फॅन मी बंद करतो, हॉलचे लाईटं मी बंद करतो, चालूच राहतात. ते एवढं समजत नाही का त्याला की लाईटं बंद करून झोपावं का फॅन बंद करून कुठं जायचं असलं तर फॅन बंद करून आपल्या रूमच्या बाहेर निघावं. आता एवढी काही गरमी नाही पडू राहिली बा, फॅननं काम भागते, तर फॅन बी चालू, AC चालू, हे असं थोडी ना चालते.
जाऊ दे नाही, राहू दे ना, येऊन जाते एखाद्या महिन्यात जास्त लाईट बिल.
कोण्या कोण्या महिन्यात येते ना जास्त लाईट बिल, तर मग भरा तुम्ही, तुम्ही भरा या महिन्यामध्ये लाईट बिल, मी नाही भरत.
नाही नाही, मग पगार नाही झाला ना अजून, मग पगार झाला असता तर भरलं असतं मी लाईट बिल.
तुम्ही नाही भरू शकत ना लाईट बिल, मला माहिती आहे तुम्ही लाईट बिल नाही भरसान. तर तुमच्या बायकाईला सांगा तुम्ही की थोडी लाईट आहे ना जपून वापरत जा म्हणा, थोडं जपून वापरत जा, फॅन गिन बंद करत जा, लाईट बंद करत जा, AC बंद नका चालू करू. हां, मग आपण मध्ये लाईट बिल कमी येते. काही नासाचं धूस करतात, काही नासाचं धूस करतात. तेल संपलं, साखर संपली, लाईट बिल एवढं मोठं आलं. निरा मी किती जपू जपू वापरू? हां, असं वाटते दोन पैसे कुठं वाचतील. ए माया सुना तर दोन पैसे वाचत नाही, उलटे दोन पैसे खर्च करायला लावतात मला. जाऊ द्या आता, एवढ्यानं राहू द्या आता. आता आम्ही आमचा हात आता आवरत जाऊ, आता आम्ही सर्व राहू द्या आता, आता आता नका बोलू, आता आम्ही जपून वापरू.